माझं नाव भरत टेमकर, शास्त्रज्ञ उद्यानविद्या, कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव. सध्या महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट सुरू आहे, त्याचबरोबर वातावरण ढगाळ झालेलं आहे आणि पावसाची सुद्धा शक्यता आहे. जी ऊतीसंवर्धित केळीची लागवड सध्या शेतकरी करत आहेत, तर त्या संदर्भानं काही महत्त्वाच्या बाबी मी सांगू इच्छितो. तर आता मातीचं जे आतलं टेम्परेचर आहे तर ते 10 डिग्रीच्या खाली आहे आणि त्यामुळं नव्यानं जर रोपांची आपण लागवड केली तर पांढरी मुळी लवकर चालणार नाही. आणि जरी शेतकऱ्यांना लागवड करणं अपरिहार्य असेल तर त्यांनी आठवड्यातून एकदा लिक्विड सल्फर हे ठिबकमधून देणं गरजेचं आहे. केळीच्या बागेला रात्रीच्या वेळी पाणी देणं गरजेचं आहे, जेणेकरून उबदारपणा हा मातीमध्ये तयार राहील आणि केळीची वाढ व्हायला सुरुवात होईल. याचबरोबरीनं ज्यांच्या केळी 3 ते 6 महिने वयाच्या आहेत तर त्यांनासुद्धा आपल्याला रात्रीच्या वेळी पाणी देणं, त्याचबरोबर लिक्विड सल्फर देणं, त्याचबरोबर करपा येण्याची जी शक्यता आहे तर करप्यासाठी आपल्याला एखादं बुरशीनाशक म्हणजेच कार्बनडॅझिम आणि मिनरल ऑइल तर यांची फवारणी आपल्याला करणं गरजेचं आहे. याचबरोबरीनं ज्यांच्या केळी 6 ते 9 महिने वयाच्या आहेत, वेणीच्या अवस्थेत आहेत, तर त्यांच्यामध्ये आपल्याला चिलिंग इंजुरी ही जाणवू शकते. तर ही चिलिंग इंजुरी येऊ नये याच्यासाठी आपल्याला रात्रीच्या वेळी पाणी देणं, त्याचबरोबर बुरशीनाशक मिनरल ऑइलची फवारणी करणं, त्याचबरोबर पहाटे 2-2:30च्या सुमारास बागेमध्ये शेकोट्या तयार करणं, जेणेकरून त्याच्या धुराचा थर हा बागेच्या वर राहील आणि थंड हवा आतमध्ये येणार नाही. तर अशा प्रकारच्या उपाययोजना त्यांनी करणं गरजेचं आहे. त्याचबरोबरीनं केळीच्या घडाला स्कर्टिंग बॅगनं झाकून टाकणं हा एक चांगला उपाय होऊ शकतो. त्याचबरोबर केळीच्या जे खोड आहे तर ते खोडाला केळीचीच वाळलेली पानांनी लपेटून जर घेतलं तर केळीच्या झाडाला इजा होणार नाही. तर अशा प्रकारे केळी उत्पादकांनी जर ही काळजी घेतली तर या थंडीच्या काळामध्ये केळीचं संरक्षण होऊ शकेल आणि निर्यातक्षम चांगल्या प्रतीची केळी आपल्याला मिळू शकते.
साधारण आता तुम्ही सांगताय का लागवड हा पिरियड योग्य नाही, तर मग लागवड योग्य पिरियड साधारण कुठल्या महिन्यामध्ये चांगला असेल पुढच्या काळात?
याच्यामध्ये केळी लागवडीमध्ये कांदेबाग म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबरची लागवड, मृगबाग म्हणजे जून जुलैची लागवड आणि आंबेबाग म्हणजे साधारणतः फेब्रुवारी 15ची वसंत ऋतू चालू होतो त्यावेळची लागवड. तर हे लागवडीचे खरे हंगाम आहेत. अति थंडीच्या काळात शक्यतो रोपांची लागवड ही टाळणं गरजेचं आहे.